बारंबार जो हरिजन शब्द आहे आम्हाला लागू नाही जो डाक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध दीक्षा दिली आणि हरिजन शब्द हा नष्ट केलेला आहे आणि इडला जो खासदार आहे माजी खासदार 임त्या झलील त्यांनी जो हरिजन शब्द वापरला वारंवार वापरला एक वेळच नाही तो 7 आठ वेळा वापरला म्हणून आंबेडकर समाजाचा भावना दुखलेल्या आहेत म्हणून आम्ही आंबेडकर समाजाच्या वतीने येणाऱ्या तेवीस तारखेला प्रचंड लाखोच्या संख्येने मोर्चाचं आयोजन केलेलं आहे मोर्चाचं आयोजन याच्यासाठी केलेलं आहे ज्यांच्यावर ऍक्टर सिटी परमाने जो गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्यामध्ये आजपर्यंत आत आतापर्यंत जी कारवाई नाही केली आणि कारवाई नाही म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन त्यांना पोलिसांना जबा विचारण्यासाठी की त्यांना त्वरित अटक करा नसत आम्ही तेवीस तारखेला मोर्चा काढल्या शहर